दादा, कृषी मंत्र्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे की 1 रुपयामध्ये भिकाऱ्याला पण भिकारी 1 रुपया घेत नाही आणि आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा घेतो.
या सरकारचा अहंकार वेगवेगळ्या निमित्ताने आपल्याला बघावा लागतो. भारताची लोकशाही to the people, by the people, for the people चालली पाहिजे. महात्मा गांधींना चर्चिलने विचारलं होतं की स्वातंत्र्योत्तर काळात तुमच्या देशाचा मालक कोण राहील? आमच्या देशाची राणी आमची मालकीण आहे, तुमच्या देशाचा मालक कोण राहील? तेव्हा आमच्या देशातला सर्वसामान्य माणूस आमच्या देशाचा मालक राहील, हे स्पिरिट आणि हे उत्तर चर्चिलला त्यावेळेस गांधींनी दिलं. पुढे संविधानातून हेच उत्तर प्रत्यक्षात साकारलं. आणि आता असं असताना जे प्रतिनिधी आहेत, जे निवड करून 5 वर्षाकरता पाठवलेले आहेत, त्यांचा ताल, त्यांचा बेतालपणा हा दिवसेंदिवस वेगवेगळ्या निमित्ताने आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे. कुठे गुंडागिर्दीच्या माध्यमातून, कुठे मंत्रिमंडळातील लोकांना आगा असे शब्द लागतात आहे. आणि सदरचं जे विधान आहे ते तर लाज वाटली पाहिजे कृषी मंत्र्यांना अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करत असताना. वस्तुस्थिती अशी आहे की विमा प्रकरणामध्ये फार मोठा घोटाळा आणि भ्रष्टाचार आहे. 1 रुपया सरकारकडून जरी घेत असले, शेतकऱ्याकडून जरी घेत असले तरी बाकीची जो पैसा जो आहे हा सरकारच्या माध्यमातून टाकला जातो आणि हा पैसा टाकत असताना त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होतो. त्यामुळे स्वतःच लागत सारखे पैसे खाणारे लोक आणि पीक विम्यामध्ये भ्रष्टाचार करणारे लोक हे शेतकऱ्यावर उपकार केल्यागत जे वागत आहेत, ही अत्यंत गंभीर घटना आहे आणि या प्रकरणामध्ये तात्काळ कृषी मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे ही आमची मागणी आहे.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी vidarbhadoot या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.